हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ते बघा, डाळ आपण तुरीची डाळ ही स्वच्छ धुवून घेतली. तर चला आता याच्यात पाणी ओतूया. आता याच्यात मी पाणी ओतलं आहे. आता कुकरचं झाकण लावूया. झाकण लावून झालेले, आता गॅसवर ठेवू. हे बघा, कुकर गॅसवर ठेवलेला आहे. तर आता पिऊया चहा. या सगळे चहा प्यायला. इथं घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकूया पोहा. चोळून घेतलेला आहे मी हाताने. तर आपल्याला बनवायचे आहे दाळ बट्टी, त्यासाठी टाकूया स्वादानुसार नमक, म्हणजे मीठ, सॉरी मीठ टाकलेलं आहे. तर चला आता हे आपण गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळूया. तर हे बघा, आपलं पीठ मळून झाले, दहा मिनटं ठेवलं होतं. तर इथे घेतलेले आधार आपण हे आता पाणी गरम करायला ठेवणार. आणि इकडे आपला डाळीचा कुकर पण झालेला आहे, हे बघा. आणि आता हे पाणी इथं ठेवून देऊ आणि वरून झाकण ठेवलं, झाकण पण ठेवलं. चला आता बनवूया. तर हे बघा, पीठ आता व्यवस्थित मळूया. व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि आपण एवढाच गोळा घेणार आहे, चपाती एवढा. असं करून घ्यायचं तो व्यवस्थित. तर हे बघा, गोळा व्यवस्थित घ्यायचा असं. तिकडं आलन ठेवले त्यावर इकडं होऊन जाईल. तर आपण तेल लावून लाटणार आहे. याच्यात रवा वगैरे काही वापरलेला नाही, रवा सोडा काहीच वापरलेला नाही आहे. तरी पण खूप छान होतं, नक्की बनवून. पातळ चपाती लाटून घ्यायची, त्याला व्यवस्थित तेल लावायचं. चपाती अशी रोल करायची, दाबायची नाही, परत तेल लावायचं.
परत फोल्ड करायची, परत तेल लावायचं, परत तीच प्रोसेस पलटी करायचं, तेल लावायचं. आता हे असं दुमटायचं, हा हा कोनामध्ये घ्यायचा, इकडनं पण तसंच. आपल्याला पूड नंतर दिसले पाहिजे, गोळा पण झाला पाहिजे आणि हे पूड पण दिसले पाहिजे, त्यासाठी असं व्यवस्थित करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आणि असं थोडंसं दाबायचं फक्त. हे बघा, असं पॅक करायचं. चला आता सगळे बनवून घेते मी. ते बघा आपली डाळ शिजली छान. आता हे काढून घेऊ, याच्यात भात लावूया. ते बघा तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यात टाकूया मीठ आणि थोडंसं तेल. झाकण लावते आता. ते बघा छान असे आपले रोडगे रेडी झालेले आहे. आता हे एवढे रेडी केले. इकडे भात होते, इकडे आपण पाणी ठेवलं तर ते पण तापले. तर आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकूया, चिटकू नये म्हणून एकमेकाला. हे बघा आता याच्यात ते सोडून देऊ. चला तर हे बघा एक एक सोडूया आपण याच्यात. तर चला आता मी सोडून घेते सगळे. ते बघा तेल ठेवले तापवायला, बघूया तापलंय का नाही तापला. हे बघा आपली दाळ बट्टी पण किती छान शिजते. चला बघूया डाळ. लसूण टाकूया, लसूण डाळीला थोडा जास्त टाकायचं, छान तडतडू द्यायचं. त्याच्यानंतर टाकायचं जिरं, त्यानंतर टाकायची हिरवी मिरची आणि थोडंसं कोथिंबीर तेलात. खूप छान फ्राय होते. हे छान तडतडू द्यायचं. डाळ झालेली आहे. इथं आपल्याला बनवायचा आहे खरडा, त्यासाठी घेतलेली आहे मिरची मी एवढी भाजली. आता याच्यात तेल टाकूया थोडंसं, एवढं तेल टाकूया, थोडी भाजू देऊ.
ते हे बघा, आता याच्यात टाकूया लसूण. लसूण भरपूर टाकायचं आणि मीठ. तर पहिले हे काढून घेणार आहे आपण, नंतर मीठ टाकूया. तर आता आपल्याला बनवायचं आहे पिठलं, त्यासाठी टाकूया तेल. ते गरम होऊ देऊ. इथं टाकूया लसूण, त्यानंतर टाकूया जिरं, त्यानंतर टाकूया हिरवी मिरची आणि कोथिंबीर. ते हे व्यवस्थित हलवून घेऊ. तर घेतलेलं आहे मी बेसन पीठ, त्यात हळद मीठ टाकलेलं आहे. आता हे घोलून व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे बघा, बेसन आता व्यवस्थित शिजू द्यायचं आहे पिठलं. तर चला, ते हे बघा ठेचा झालेला आहे आपला. इथं आपलं पिठलं पण झालेलं आहे. असंच राहू द्यायचं, खूप छान लागतं खायला, नक्की बनवून बघा. तर चला, ते बघा छान आपण असे बारीक कट करून घेतलेले आहे. तर आपण हे तळायचे. चला, हे बघा छान असं तेल टाकले आणि आता त्याच्यात आपण जे आपले लाफळे आपण कापून घेतली पट्टी ती टाकूया. आमची इथं तळलेली नाही आवडत, कारण ती कडक कडक होते, त्यामुळे मग आपण एक खटी टाकणार आहे थोडी थोडी अशी एव एवढी एवढी. ते चला बघूया, तापलं आहे तेल, तर थोडी थोडी टाकून घेऊ. तर हे बघा आजचं ताट, इथं आहे डाळ भात, त्या ठेचा आहे, पिठलं आणि बट्टी. कशी वाटली नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.